भिकाऱ्यांबद्दल कुणाला सहानुभूती नाही परंतु सातत्याने भीक मागणाऱ्या लोकांची वाढणारी संख्या आणि यातून एका शहराने घेतलेला क्रांतिकारी निर्णय याबद्दल आज आपण बोलणार आहोत मी अनिरुद्ध बडवे राष्ट्रसंचारमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो पुण्यामध्ये प्रत्येक सिग्नलवर रस्त्यावरती चौका चौकात चौका, भीक मागणारे भिकारी आणि हे सगळे आपण पाहिलेली आहेत याचा त्रास अनेकांना होतो अनेकदा ते गाडीवर आडवे पडतात अनेकदा म्हणजे अक्षरशः कॉलर धरून पैसे मागायचे इतकंच काही ते बाकी असतं पाया पडतात पायाशी लोटांगण घालतात हात धरतात गाड्या पुसतात उपाशी आहे म्हणून सांगतात काही रिझन्स सांगतात परंतु सातत्याने या भिकाऱ्यांचा त्रास पुणेकरांना होतो आणि याचा त्रास सहन करत करतच आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा अनेकदा आपल्याला कणव देखील वाटते सहानुभूती देखील वाटते परंतु त्याचा त्रास आपण रोजच्या रोज भोगतच आहोत भारतामध्ये इंदोर हे एक असे शहर आहे मित्रांनो की ज्या इंदोरमध्ये यांनी भिकाऱ्यांना जर भीक दिली तर प्रशासन एक हजार रुपये तुम्हाला दंड ठेव हो तुम्ही नीट ऐकलंय एक हजार रुपये दंड किंवा सहा महिन्याचा तुरुंगवास देखील तुम्हाला होऊ शकतो सातत्याने सात, सात वर्ष झाले क्लीन सिटीचा किताब इंदोरने पटकावला आणि त्या इंदोरला हा त्यांचा दर्जा कायम राहण्यासाठी तेथील जीवनमान उंचवण्यासंबंधीचे काही निर्णय घ्यावे लागले याच्यामधून भिकारी मुक्त शहर ही संकल्पना त्यांनी पहिल्यांदा हाती घेतली याच्या पाठीमागे त्यांना सहानुभूती नव्हती असं नाही परंतु भिकारीच्या माध्यमातून एक भिकारी माफिया नावाचा जो प्रकार नवीन सुरू झालेला आहे त्याला कुठतरी आळा बसावा ही त्याच्या पाठीमागची भावना होती इंदोरमध्ये आता एक जानेवारीपासूनच हा निर्णय लागू होईल एक हजार रुपये दंड किंवा जेलची हवा हे त्याने निश्चित केले त्याचं जाहीर केलेलं आहे के हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये या या माध्यमातून जो पैसा गोळा होतोय जो एकत्रित होतोय तो कुठेतरी चुकीच्या मार्गाला लागतोय का किंवा याला एक इंटरनली संगण संघटितपणा ऑर्गनायझ फंडिंग ह्याच्यामध्ये कुठं जमा होतोय का हा एक अनेक दिवसांची शासन आहे मी पंढरपूरचं याबद्दल सांगू इच्छितो की पंढरपूरला जेव्हा एक सहा वर्षापूर्वी महापूर आला होता त्यावेळी प्रशासनाने जशी जशी पाण्याची पातळी वाढत चालली तसं तसं प्रशासनाने नदीकाठ पूर्ण रिकामा करायचं काम सुरू केलं आणि तो सुरू करत असताना तेथील पुलाच्या खाली शिंदे सरकार वाड्याच्या समोर किंवा होळकर वाड्याच्या पाठीमागच्या त्या एरियामध्ये खाली छोटे छोटे बॅरेक्स भिकाऱ्यांचे होते तिथे चंद्रभागेच्या काठावरती भीक मागणारे भिकारी राहत होते पाणी येणाऱ्यामुळं येत असल्याचं समजल्यानंतर प्रशासनाने लगबगीनं हे सगळं हटवलं त्यांचा निर्वासित त्यांना केलं त्यावेळेस तिथे लाखो रुपयाचे नाणी आणि नोटा गोण्या गोण्या भरून तिथे सापडले होते पंढरपुरामध्ये त्यावेळेस तो फार मोठा चर्चेचा आणि बातम्यांचा विषय झाला होता आणि लाखो रुपये अशा प्रकारचे फंड्स त्या भेकार यांच्या वस्तीमध्ये तिथे सापडले होते पुण्यामध्ये देखील अनेक दिवसांपासून याची चर्चा आहे की प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक सिटीमध्ये भाग भागामध्ये अशा प्रकारचे एक ऑर्गनिझम चालू आहे आणि हा पैसा कुठेतरी केंद्रभूत होतोय हा पैसा नक्की आपल्या विकासाकरिता तरी विचारात येत नसेल हा कोणास तरी स्वार्थाकरता उपयोगात येत असेल कदाचित का हा काही अनुचित मार्गाकरता वापरला जात असेल ही सगळी भीती फार मोठी आहे त्यामुळे आपण इंदोरचं अनुकरण करावं का इंदोरच्या धर्तीवरती पुणे महापालिकेने हा निर्णय घ्यावा का पुणे प्रशासन पुणे पोलीस यांनी याबाबतचा विचार करावा आणि इंदोरच्या धर्तीवर जर आपल्याला असं काही करता आलं तर आपण एक नवीन पायंडा पाडू शकतो स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे जे स्वप्न आपण अनेक दिवसापासून पाहतोय ते साध्य करण्याकरता त्या स्वप्नापर्यंत जाण्याकरता ही एक पाऊल असू शकतं का आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट्स मध्ये नक्की कळवा धन्यवाद